3 in 1 video. सर्वात पहिले जर आपण फतेह या मूवीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन पाहायला गेलं तर 2 कोटी 61 लाख रुपये या मूवीनं पहिल्या दिवशी नेटमध्ये कमवलेले आहेत. दुसऱ्या दिवशी ही कमाई परत 3 ते 4 कोटींच्या घरात जाऊ शकते. एक 30 कोटी रुपये या मूवीचं बजेट आहे. रिव्ह्यूजही बऱ्यापैकी चांगले भेटलेले आहेत, त्यामुळे हा मूवी नक्की चांगली कमाई करेल. आणि माझंही म्हणणं तुम्हाला एवढंच आहे, जर तुम्हाला वेळ असेल तर या मूवीला तुम्ही सपोर्ट करा, जर तुम्ही ब्रुटल ॲक्शन फिल्म्स बघत असाल तर. त्यानंतर मिशन अयोध्या हा एक मूवीचा ट्रेलर रिलीज झालेला आहे. आणि जसं की अयोध्या नाव आहे तर अयोध्या राम मंदिरावरती या मूवीची कथा बेस आहे. एक ट्रिप जाते आणि ट्रिप गेल्यानंतर एक शिक्षक त्या देखील ट्रिपमध्ये आहेत, त्यांची मेन भूमिका आहे. त्यानंतर काय टेररिस्ट येतात व कशा प्रकारची कथा मग त्यांनी राम मंदिराशी जोडलेली आहे हे आपण या मूवीमध्ये बघू शकतो. मी जास्त काही प्लॉट रिव्हील करणार नाही. प्रोडक्शन क्वालिटी जी आहे मिशन अयोध्येची थोडीफार लो लेवल दिसत आहे मी असं म्हणेल. आता मेन सरप्राईज केलं म्हणजे सलाते व सलानाते नावाच्या एका मूवीच्या टीजरने एक काहीतरी वेगळंच या टीजरमध्ये दिसत आहे. छाया कदम, उपेंद्र लिमये एक वेगळ्याच भूमिकेमध्ये दिसत आहेत बघा. नक्की जेव्हा ट्रेलर रिलीज होईल तेव्हा आपण याला जास्त रिव्ह्यू करू. तुम्हाला कसं वाटलं कसं नाही नक्की सांगा. Thank you.